नाशिक शहरामध्ये रस्त्यांवरील खड्ड्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला असून अनेक प्रमुख रस्त्यांवर प्रचंड खड्डे पडले आहेत या खड्ड्यांमुळे अनेक वेळा अपघात झालेत काही ठिकाणी खड्ड्यांमध्ये फक्त माती टाकून तात्पुरती मलमपट्टी केली जात असल्याचा आरोप होत आहे परिणामी नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून असं असतानाही नाशिक महानगरपालिका बांधकाम विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं नागरिकांमध्ये तीव्र असंतोष पसरला या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षानं मनपा मुख्यालयासमोर जोरदार आंदोलन केलं पक्षानं येत्या आठ दिवसांमध्ये मनपा बांधकाम विभागाचं शहर अभियंत्यांना जबाबदार धरून पदावरून हकलपट्टी करण्याची मागणी केली आहे निकृष्ट बांधकाम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीमध्ये टाकून दोषी अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे प्रामुख्यानं शहर अभियंत्यांची हकालपट्टी दोषी अधिकाऱ्यांवर चौकशी करून कठोर कारवाई निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांना काळे आधीत टाकणं शहरातील रस्त्यांवरील खड्डे तात्काळ दुरुस्त करणं या मागण्या करण्यात आल्या यावेळी उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख दत्तू बोडके यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं त्यासोबतच जिल्हा प्रमुख अनिल भडांगे शहर प्रमुख श्याम गोसावी शहर सरचिटणीस प्रमोद केदारे सिडको विभागाध्यक्ष निवृत्ती धात्रक शोभा काळे जिल्हा चिटणीस समाधान बागल ललित पवार कैलास चव्हाण ज्ञानेश्वर सांगळे बाळासाहेब घुगे पंकज बैरागे शिल्पा झारेकर जगदीश चौधरी नामदेव जाधव वैभव रोकडे कल्पेश शिंदे श्याम पताळे सोमनाथ मल्ले आणि पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते खर तर नाशिक शहरामध्ये आपण बघत आलो आहे जेव्हा जोपर्यंत राजीव गांधी योजना दिव्यांगांसाठी चालू होती त्यानंतर खरंतर दोन हजार चोवीसला दोन हजार सतरा तेवीस सतरा दोन हजार सतराला जेव्हा बच्चू भाऊ इथं आले होते आणि बच्चू भावनी जेव्हा आयुक्तांना हात उघडला होता त्यानंतर मात्र नाशिक शहरातील दिव्यांगांना तीन हजार रुपये महिना पेन्शन चालू झाली हे सगळं व्यवस्थित चालू असताना आता राजीव गांधी योजनेतील जे अधिकारी आहेत ते दिव्यांगांना सांगता का तुम्ही नगरपालिकेची एन ओ आणा खरंतर ही नगरपालिकेची पेन्शन आहे आणि ती केंद्राची पेन्शन आहे या दोघींचा काही एक संबंध नाही आहे दिव्यांगांना दोन्ही पेन्शनचा लाभ मिळालाच पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे मात्र असं असताना हे एन ओ सीचा हक्का हट्ट धरतात आजच दिव्यांगांचे जेवढे प्रतिनिधी आहेत आणि आम्ही सगळे मेयर साहेबांना भेटलो yes. आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे त्या मी तुम्हाला पत्र देतो आणि हे पत्र तुम्ही तिथं त्यांना द्या त्या कोणत्याही कलेक्टर साहेबांना ते पत्र देणार आहेत कोणत्याही दिव्यांगाला इथून पुढे पेन्शनसाठी एन ओ सीची गरज पडणार नाही तर मी आम्ही सगळे दिव्यांग संघटनेच्या वतीने प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने साहेबांचे अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो आणि कलेक्टर साहेबांना विनंती करतो तर ही जी एन ओ सी मागली मागली जात आहे दिव्यांगकडे ती इथून पुढे मागितली नाही पाहिजे धन्यवाद आज नाशिक प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक शहराच्या माध्यमातून नाशिक पेठपाटा पंचवटी येथे म खड्ड्याच्या बाबतीत आंदोलन मोठं आंदोलन करण्यात आलं तसंच आज इथं राजीव गांधी भवनला येऊन आयुक्त साहेब सुट्टीवर आहेत अतिरिक्त आयुक्त कुठं बाहेर कामानिमित्त गेले आहेत त्यामुळे आम्ही प्रशासनाच्या उपायुक्त त्यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलेलं निवेदनाचे विषय म्हणजे आज जर आपण केलं दोन हजार कोटीच्या पुढचं बजेट असलेली नाशिक महानगरपालिका विमाने ईद्वारे टॅक्स भरणारे नागरिक आणि त्यांना आज या खड्ड्याच्या शहरातल्या खड्ड्यामुळं मोठ्या प्रमाणात मानसिक त्रास करावा लागतो आहेत अपघात होत आहेत जीव जातो आहेत आणि बांधकाम विभागाचे अधिकारी मग खड्ड्याच्या रस्त्याच्या जा माध्यमातून भ्रष्टाचार भ्रष्टाचार करून कमाई करताय हे कुठंतरी थांबलं पाहिजेत आम्ही या यासाठी आंदोलन करून आज एकदा आयुक्त साहेबांना पत्राद्वारे विनंती केलेली आहे तसे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही इशारा देतो आहे आठच दिवसात या शहर अभियंता ज्या आहेत ज्या ज्यांच्यामुळं द, द दुर्लक्षामुळं हे सगळे खड्डे वाढलेले आहेत त्यांनी जर दुरुस्त नाही केले बुजवले नाही तर आणि त्यांची आठ दिवसात हाकलपट्टी करावी तसेच बांधकाम विभागाचे इतर अधिकारी आहेत त्यांची भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी अशी आम्ही आज मागणी केलेली आहे जे ठेकेदार म्हणजे वर्षानुवर्ष नाशिक महापालिकेचीच कामं घेऊन कामं करतात ब बोगस कामं करतात निष्कृष्ट कामं करतात अशा ठ सर्व ठेकेदारांना आयुक्त साहेबांनी सरकारने आठ दिवसाच्या काळ्या यादीत टाकावं हो। जर आठ दिवसामध्ये आमच्या पत्रा याच्या अगोदरही आम्ही तीन चार पत्र दिलेली आहेत त्या पत्रावर कुठल्या प्रकारची कारवाई झालेली आम्हाला दे दिसून येत नाही पण आजचा या आंदोलन आणि या पत्राच्या अनुषंगाने जर कारवाई झाली नाही तर आम्ही अचानक आयुक्त साहेबांच्या कार्या कार्यालयामध्येच आयुक्त साहेब असो या नसो बेमुदत हे आंदोलन करणार म्हणजे करणार आणि या, या प्रशासनाला जाब विचारणार आणि सरकारने किंवा प्रशासनाने प्रहाराचा आवाज दा दाबण्याचा प्रयत्न करू नयेत ब भाऊंचा आवाज या माध्यमातून पुन्हा बोलून धावणार आहे यांनी या माध्यमातून समजून घ्यावे धन्यवाद तर खरं तर दत्तू भाऊ सांगितलं त्याप्रमाणे आम्ही आत्ताच रस्त्यावर खड्ड्यांसाठी आंदोलन केलं आहे खरं तर शर्मेची बाब अशी नाशिक महानगरपालिकेकडे करोडोचा निधी असताना तसं पाहिलं तर नाशिक नगरी ही पुण्यनगरी आहे इथे दर बारा वर्षाला कुंभमेळा भरला जातो yes. आणि दहा ते बारा हजार कोटी निधी येत असतो आणि गेले पाच वर्षापासून नाशिकला स्मार्ट सिटीमध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत काम चालू आहे त्यामध्ये पण दोन ते पाच हजार कोटीचा निधी असतानाही रस्त्यांवर खड्डे आहे आणि लाज वाटते प्रशासन यांना पण नाशिक महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना किंवा जे गा नगर आपले अग्रवालचं आहेत अग्रवाल साहेब जे आहे यांना पण लाज वाटायला पाहिजे हे शहर अभियंता आहे हे खड्डे मातीनी बुजवता खरं तर ही शोकांतिका आहे का देश कुठे चालला आहे महासत्तेकडे चालला आहे आणि नाशिक शहरातील खड्डे तुम्ही मातीने बुजवता याची तुम्हाला लाज वाटायला पाहिजे आम्ही दत्तूभाऊनी सांगितलं त्याप्रमाणे आयुक्त साहेबांनाच आज निवेदन द्यायला इथे आलो होतो पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी नाशिककरांना माहीत पाहिजे आपली नाशिक महानगरपालिका इथं वाऱ्यावर चालते एकही अधिकारी ह्या क नगरपालिकेमध्ये उपस्थित नाही आहे ठीक आहे आयुक्त साहेब असतील उपायुक्त असतील ते नागपूरला अधिवेशनात गेले असतील पण बाकीचे अधिकारी कुठे म्हणजे जर सेना नाही तर सैन्य पण नाही अशी नाशिक महानगरपालिकेच्या हालात आहे मला मी विनंती करतो आयुक्त साहेबांना तुम्ही जरी तुम्ही तिकडे गेले असाल तर तुम्ही इथली चौकशी करा जे जे अधिकारी इथं हजर नाही त्यांच्या रजिस्टरवर सह्या आहे का नाही त्यांनी परमिशन घेतली का नाही याची पण चौकशी करा आणि आम्ही जसं दत्तू भाऊनी सांगितलं त्याप्रमाणे सांगतो येत्या आठ दिवसामध्ये जर शहरातील खड्डे बुजवले नाही तर आम्ही अग्रवाल शहर अभियंता अग्रवाल साहेबांचं तोंड काळ करणार आणि आयुक्त साहेबांची कॅबिन ताब्यात घेणार વેદ ન્યૂઝ સાથે પ્રતિનિધિ કમલાકર તિવડે નાસિક